जय शिवराय मित्रांनो. एकूण 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. यामध्ये 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता nuksan bharpai अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून KYC करण्यात आल्या होत्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता मित्रांनो, हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळत आहे, या 40 तालुक्यातील जिल्हे कोणते पात्र करण्यात आलेले, 26 जिल्ह्यातील ही शेतकऱ्यांच्या खात्यावर nuksan bharpai रक्कम जमा होण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हेक्टरी अनुदान आपल्याला किती दिले जाणार आहे, 26 जिल्हे कोणते असणार आहेत, या संदर्भात सुद्धा आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 40 तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. त्यामध्ये बऱ्याच काही सवलती शासनाच्या माध्यमातून देण्याचं काम हे सुरू करण्यात आलं होतं. तशा प्रकारचा डाटा सुद्धा जमा करण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलं होतं. आणि याच पार्श्वभूमीवरती आता एक सुधारित GR काढण्यात आलेला आहे. 28 मार्च रोजी हा GR काढण्यात आलेला आहे आणि या GR नुसार आता nuksan bharpai रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान म्हणजे अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झाली. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून KYC करण्यात आल्या होत्या, ज्या शेतकऱ्यांना KYC याद्या उपलब्ध झाल्या होत्या, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी आणि पालघर या जिल्ह्यासाठी 11,58,60,000 मदत ही जाहीर करण्यात आली होती आणि याचं वितरण करण्याकरता आता सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे नाशिक. नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, जळगाव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 52,36,07,000 मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे आणि याचं वाटप सुद्धा ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून KYC करण्यात आल्या होत्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात 2,85,000 मदत ही जाहीर करण्यात आली होती आणि याचं वाटप सुद्धा आता करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यात 18,09,000 मदत ही जाहीर करण्यात आली होती आणि हा जिल्हा सुद्धा 40 तालुक्यापैकी पात्र करण्यात आला होता. या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता आज सुरुवात झालेली आहे. तिसरा जिल्हा आहे मित्रांनो संभाजीनगर. संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. यामध्ये जालना, परभणी आणि हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, लातूर या सर्व जिल्ह्यासाठी 10,98,00,000 मदत ही जाहीर करण्यात आली होती आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या KYC झाल्या अशाही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होत आहेत. मित्रांनो, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यासाठी 37 कोटी 25,90,000ची मदत ही जाहीर करण्यात आली होती आणि याचं वाटप सुद्धा आता करण्याकरता सुरुवात झालेली आहे. अतिवृष्टी अनुदानाचे अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या KYC झाल्या होत्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. इतर शेतकऱ्यांच्या KYC झाल्यानंतर या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, 8,500 अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा होत आहे. हेक्टरी अनुदान 8,500 एवढं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलं होतं. NDRच्या निकषानुसार 3 हेक्टरपर्यंत याची मर्यादा करण्यात आली होती आणि 3 हेक्टरचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या जिल्ह्यातील आपण असाल तर हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.